नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आम्ही तीन दिवसापासून या ठिकाणी आमच्या मागण्यासाठी या ठिकाणी ब- उपोषणाला बसलो होतो, परंतु तीन दिवसानंतर सुद्धा एक अ, काल आमची मुख्य प्रमुख मागणी मान्य केलेली आहे आणि कालच आम्हाला या आज जे पत्र दिले ते कालच देणार होते, परंतु काही कारणामुळं त्यांनी आज दिले. तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ असतील आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा आमची लोकं असतील, त्याच्यात बहुजन समाज पार्टीचे सुनील ओवळांचं मी प्रमुख नाव घेऊ शकतो. गावातूनच जर विचार करायचा झाला तर रामभाऊ काकडेंचं मी नाव घेऊ इच्छितो. आणि काही पत्रकार अर्थात तुपेंनी तर अ, फारच आमच्यासाठी मदत केलेली आहे, आमच्या बातम्या पोहोचवलेल्या आहे. काही पत्रकारांनी पोहोचवलं नसते तरी आम्हाला काही राग नाही, परंतु पत्रकारांनी साथ दिली. काल आबा आले होते, अ, आबा आले होते, परत संपूर्ण काही काही पार्टीचेही लोक येऊन गेले होते आणि आम्हाला भेटून गेले, त्यांचेही मी आभारी आहे. आणि आमच्या विशेषतः लोणी व्यंकनाथमधील आमचे जे तरुण मंडळ आहे त्यांनी जी सर्वांनी मिळून जी साथ दिली, एकी दाखवली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आमचं उपोषण हे मागे घेतलेलंच आहे. परत एकदा सांगतो, आभारी आहे. Thank you.
या ना वर, तुम्ही या ना वर. या या ताई, या पुढे या. या या ताई पुढे. हो या ना.
त्या दफनभूमीवर त्यांनी त्याच्यात लिहिलंय का तिथं तुम्हाला काय पाहिजे, संविधान भवन बांधायचं, त्यासाठी आम्हाला वरील जागा बौद्ध समाजात देण्यात यावी अशी एक दिलेली.
थांबकी अजून
दादा तेव्हा काही उप- उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की आपण दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणास बसलेले आहात. तथापि संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रकरणी तहसीलदार श्रीगोंदा यांच्याकडे सुनावणी झालेली असून संदर्भ क्रमांक तीन अन्वये तहसीलदार श्रीगोंदा यांच्या दालनात आपल्या चर्चा झालेली आहे. सदर प्रकरणी कायदेशीर बाबी तपासून पुढील उचित कार्यवाही करण्यासाठी ग्रामपंचायतला कळवलेले आहे. तरी आपण आरंभे उपोषण सोडावे. हं?